तसं नुकसान तर पूर्ण दोन्ही गावचेच आहे आमचे.
ही माझी इतकी जमीन होती.
नमस्कार मित्रांनो, आज सिल्लोड तालुक्यातील सावखेडा या गावात आम्ही आलोय. हे शेतकरी माझ्यासोबत आहे. अगोदर यांच्या व्यथा आपण ऐकून घ्या दोन मिनिटं.
ही माझी पाच एकर जमीन होती. काहीच राहिलं नाही जमिनीमध्ये. कत्तही काहीच राहिलं नाही. चेक झालेलं आहे. माझ्या शेळ्या गेला, कोंबडी गेली, त्याच्यानंतर अद्रक पीक गेलं, त्याच्यानंतर मक्का गेली, त्याच्या कापूस गेला. माझं काहीच राहिलं नाही. विहीर गेली एक, ठिबक गेलं. त्याच्यानंतर माझे औषधी मारायचे दोन पंप होते, ते पण गेले. विहीर झिरो झाली माझी. पूर्ण पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला माझा.
पुरा संसार होऊन गेला.
शहरातल्या तरुणांनो, शहरातल्या नागरिकांनो, माझा ऐका दोन मिनिटं. हे बघा, आम्ही शेतकरी लोक आहोत. आमच्यापासून सरकारला काय फायदा आहे हे मला तरी सांगता येणार नाही, मी सांगणार नाही, कारण वारंवार आम्ही ओरडत असतो, माफी द्या, अनुदान करा. पण जेव्हा सरकारकडनं एखादी वस्तू जी आम्ही आमच्या शेतात पिकवतो, जर बियाणं आहे, त्याला देखील आम्ही टॅक्स देतो. म्हणजे आम्ही जी खाण्याच्या गोष्टी उत्पन्न करतो ना, पिकवतो ना, त्याला देखील आम्ही टॅक्स देतो. सुईपासून तर या शेतासाठी लागणाऱ्या नांगरापर्यंत, ट्रॅक्टरापर्यंत सगळ्या गोष्टीवर आम्ही टॅक्स देतो. आमची संख्या या देशामध्ये पंच्याहत्तर टक्के एवढी आहे आणि म्हणून तरी देखील आम्ही सरकारचा नाद सोडून तरी देखील आम्ही सरकारला काहीच मागत नाही. आमची शेती आमचं आम्ही राबतो, आमचं आम्ही घाम गाळतो, आमचं आम्ही पिकवतो आणि आमचं आम्ही खातो. आम्ही सरकारला काही त्रास देत नाही. आमच्या कापसाला भाव दिला नाही, आमच्या सोयाबीनला भाव दिला नाही, आमच्या औषधाचे भाव वाढवले, आमच्या तेलाचे भाव वाढवले, आमच्या खताचे भाव वाढवले, आमच्या खाण्याच्या वस्तूचे भाव वाढवले, आमच्याकडनं डबल अव्वाच्या सव्वा कर घेतला. आम्ही काही बोलत नाही माय बापू. आज या तरुण शेतकऱ्याकडे बघा तुम्ही, पाच एकर जमीन वाहून गेली या शेतकऱ्याची, पाच एकर. आमदार साहेब येऊन गेले, सत्तार साहेब, खासदार साहेब येऊन गेले, माजी रावसाहेब दानवे साहेब, आणि टँकर पाठवतो पिण्यासाठी, अजून टँकर पाठवलेला नाही. अधिकाऱ्याला फोन लावला तर अरे रावीची उत्तर. इथं रस्ता यायला यायला राहिलेला नाही, रस्ता पूर्ण उखडून गेला. ग्रामसेवकाला बोलला चार ट्रिपा मुरमाच्या टाकू, तर ग्रामसेवक म्हणतो मुरुम आम्हाला काढता येत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा, आमचे एकनाथ दादा, तुम्हाला जेव्हा सभा घ्यायची होती फुलंब्रीमध्ये, त्या कारखान्याच्या ठिकाणी आमच्या तालुक्यात हजारो ब्रास मुरुम काढला आणि स्टेज तयार केलं. हजारो ब्रास मुरुम काढला, स्टेज तयार केलं. जे लोक तुम्हाला मतदान देतात, जे लोक तुम्हाला बंगल्यात बघायला तुम्हाला वेळ नाहीये.
चाळीस चाळीस लाखाचे झोपण्यासाठी बेड तुम्ही तुमच्या सरकारी बंगल्यात बनवत आहात. आमचा मेहनत करण्याचा, आमचा घाम गाळून कष्ट गाळून जगण्याचा जो पर्याय होता या नदीमध्ये वाहून गेला साहेब. तुमचे नेते आले, काठावरून बघून गेले. आमचं काही नाही साहेब, आम्हाला कोणी पाठीराखा नाही, आम्हाला कोणी या ठिकाणी सांत्वन करण्यासाठी नाही, आमच्या खांद्यावर हात ठेवून उभं राहा म्हणणार या ठिकाणी कोण नाही. तर या गावातल्या नागरिकांनाच या शेतकऱ्याला दिलासा दिला आणि थांब भाऊ, शेतकरी आत्महत्या करत होता, काळजी करू नको, काहीतरी होईल म्हणून सांगितलं. आणि आज शेतकरी या ठिकाणी आमच्या समोर अक्षरशः डोळ्यात पाणी त्यांच्या आहे. आणि म्हणून सरकारला विनंती आहे, उद्रेक होण्याची वाट बघू नका मायबाप सरकार. शहरातल्या नागरिकांना विनंती आहे, शेतकऱ्याला नेहमी तुच्छ लेखू नका. शेतकरी पिकवतं, शेतकरी सोयाबीनचं तेल, शेंगदाण्याचं तेल, विविध सोयाबीनचं तेल तयार करतं, तेव्हा आपल्याला ते खायला भेटतं. हे सरकार बाहेरून आयात करून शेतकऱ्याच्या मुंडक्यावर पाय देतं, हुरदस घालतं, तरी देखील शेतकरी शेतकऱ्याच्या पोटात आणि उभं राहतं. मायबाप जनतेला विनंती आहे, दोन्ही तिन्ही मुख्यापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत आमच्या भावना पोहोचवा आणि शेतकऱ्याला सांत्वन म्हणून या ठिकाणी तुम्ही आमच्या पाठीमागे कमीत कमी उभं राहा, एवढीच एक विनंती आहे.
दोन महिने विद्यार्थी शाळेत नाही, रस्त्याअभावी.
दोन महिन्यापासून विद्यार्थी शाळेत नाही म्हणताय. शहरामध्ये अशी असेल तर आपण शांत बसलो असतो.
रस्त्याबाबत जिल्ह्यात गाव नाही असं.
आणि पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या ही शेतकऱ्यांची आहे, शेतकऱ्यांचे असे हाल आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना, पंतप्रधान साहेबांना, दोन्ही मुख्यमंत्री साहेबांना, विशेषतः या तालुक्याचे आमदार सत्तार साहेब येऊन गेले मोठ्या थाटामाटात, आपल्याला विनंती यांच्याकडे लक्ष द्या.
तहसीलदार तहसीलदार.
इथपर्यंत नाही आले ते, इथपर्यंत आलेच नाही ते.
बाहेरच्या राजकारणाच्या मुद्द्यावर लक्ष देण्यापेक्षा आपल्या गावखेड्यातल्या आपल्या मतदारसंघामध्ये लक्ष द्या, हीच एक विनंती करतो.
तिकडूनच रोड चालली रे. तिथं.
आम्हाला आंदोलनाच्या पवित्र्यात उतरायला भाग पडू नका एवढंच सांगतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.